नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस आहे. बावीस जुलै आज तारीख आहे आणि बावीस जुलै एकोणीसशे सत्तर सालीच त्यांचा जन्म झालेला आहे. बघायची आहे त्यांची कुंडली आणि त्यांच्या कुंडलीचं विश्लेषण आणि त्याच्याबरोबर मुंबई महानगरपालिका घेऊ शकतात का ह्याचं सुद्धा आपण उत्तर बघायचं आहे. आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. लगेच करून टाका, काय फ्रीमध्ये करायचं आहे, कोणताही पैसा द्यायचा नाही आहे या बाबतीमध्ये. त्याच्याबरोबर तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा काही प्रश्न असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा नंबरवरती या ठिकाणी लिहिलेला आहे. WhatsApp तुम्ही जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ आणि तुमचे काही प्रश्न आम्हाला लिहून पाठवायचे आहेत. आम्ही तुम्हाला नक्कीच याबद्दल मार्गदर्शन अगदी मोफत माफक शुल्कामध्ये आम्ही तुम्हाला करून देऊ. वळूया आपल्या विषयाकडे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कुंडली व विश्लेषण. सगळ्यात महत्त्वाचं, देवेंद्र फडणवीस यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. वयाची पंचावन्न वर्ष त्यांनी आज पूर्ण केलेली आहेत. त्यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे सत्तर साली नागपूर येथे झाला. या ठिकाणी त्यावेळेला बुधवार होता आणि या ठिकाणी आपण चंद्र राशी कुंडली मांडलेली आहे. बऱ्याच ज्योतिषांना माझं एक आवाहन आहे की जन्म तारीख बरोबर गुगलमध्ये असती, परंतु जी वेळ दिलेली असती ती बऱ्याच जणांची बारा दुपारची दिलेली असती आणि ती पूर्णतः चुकीची असती. म्हणजे शंभरातल्या एका व्यक्तीची बरोबर दुपारी बारा वाजता जन्म होत असावा, परंतु बाकीच्या नव्याण्णव जणांची वेळ ही त्यांनी अंदाजे सगळ्यांचीच बारा म्हणून दिलेली असती, म्हणजे ज्यांची जन्मवेळ माहिती नाही ती. आणि ती वेळ धरूनच कुंडली काही महाभाग काढत असतात आणि त्याच्यावरती विश्लेषण करत असतात आणि मग त्यांचं विश्लेषण चुकत असतं. याचं कारण असं आहे की जन्मवेळ ते चुकीची घेत असल्यामुळे त्यांचं विश्लेषण चुकतं. आपण या ठिकाणी त्यांची राशी कुंडली मांडलेली आहे आणि राशी कुंडली दिवसभरामध्ये कधीही चेंज होत नाही. या ठिकाणी आपण बघू शकतो अकरा अंकामध्ये चंद्र आहे, याचा अर्थ त्यांची रास कुंभ आहे. कुंभ राशीमध्येच राहू आहे आणि चंद्र कुंभ राशीमध्ये आहे, म्हणजे चंद्र आणि राहू त्यांच्या कुंडलीमध्ये एकत्र आहे हे आपण या ठिकाणी बघू शकतो. राहू हा आपल्याला सर्व सुख देणार आहे आणि तो कशा पद्धतीने देणार आहे, मागच्या दाराने देणार आहे.
मग हे आपण अनुभव आतापर्यंत त्यांच्या बाबतीमध्ये बघितलेले आहेत. दोन हजार एकोणीसला ते काही दिवसांसाठी मुख्यमंत्री झाले होते, पुन्हा त्यांना त्याच्यामध्ये अपयश आलं, परंतु दोन हजार चोवीसमध्ये मात्र त्यांनी पूर्णपणे बहुमत मिळवून त्यांनी सत्ता भाजपची आणि महायुतीची स्थापन केली. राशी कुंडलीमध्ये तिसऱ्या स्थानामध्ये मेष राशीचा शनी आहे. शनी हा ज्या वेळेला राशी कुंडलीमध्ये तिसऱ्या स्थानावर असतो, म्हणजे पराक्रमाच्या स्थानी असतो, त्यावेळेला तो शून्यातून जग निर्माण करत असतो. ती व्यक्ती शून्यातून जग निर्माण करत असते. अत्यंत विचार करून पराक्रमी अशा पद्धतीनं ती व्यक्ती आयुष्यामध्ये वागत असते. त्यानंतर कर्क राशीमध्ये रवी, मंगळ आणि बुध आहे त्यांच्या कुंडलीमध्ये. मंगळ हा धाडस देतो आणि बुध हा युक्ती देतो. या दोन्हीचा सुंदर मिलाप त्यांच्या कुंडलीमध्ये झालेला आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की कर्क राशीमध्ये मंगळ हा निचेचा समजला जातो, परंतु या ठिकाणी जर मंगळ आणि बुध जर एकत्र असतील तर त्या व्यक्तीमध्ये असा सुद्धा गुण असतो की ती व्यक्ती प्रेमाने सुद्धा वागू शकते आणि कडक सुद्धा राहून राज्य करू शकते. आणि त्याच्याबरोबर रवी सुद्धा आहे, म्हणजे सरकारचा कारक हा रवी आहे, कायद्याचा कारक, सरकार तुम्हाला पॉवर देणारा असा हा रवी आणि मंगळ एकत्र आहे. आणि त्याच्यामुळे सुद्धा मुख्यमंत्री बनण्याचे योग त्यांच्या कुंडलीमध्ये निर्माण झालेले आहेत. दुसरं एक कारण आहे की या ठिकाणी गुरु आणि चंद्र यांचा कुंडलीमध्ये नवपंचम योग कुंडलीमध्ये झालेला आहे. आणि ज्यांच्या ज्यांच्या कुंडलीमध्ये गुरु आणि चंद्र यांचा नवपंचम योग होतो, त्यानंतर युती होते, अशांच्या कुंडलीमध्ये लहानपणापासून यश मिळण्याची जणू त्यांना सवयच असते आणि मोठ्या लोकांचा, थोर लोकांचा नेहमी आशीर्वाद त्यांना मिळत असतो, थोर लोकांचा सहवास त्यांना नेहमी लाभत असतो. आणि ह्या ज्या दोन गोष्टी आहेत, चंद्रगुरु नवपंचम योग आणि रवी मंगळ कुंडलीमध्ये एकत्र असणे, या दोन गोष्टीमुळे त्यांना मुख्यमंत्र्यांची मदार आपण म्हणू शकतो त्यांच्यावर सोपवली गेली आहे. सिंह राशीमध्ये शुक्र आहे आणि केतू आहे. सिंह राशीतला शुक्र अशा व्यक्तींना जे ठरवलं आहे ते नक्की करून दाखवायचं असा स्वभाव त्या व्यक्तींना देतो. म्हणजे दोन हजार एकोणीसला असं म्हटलं होतं की अकेला देवेंद्र क्या करेगा, तर त्यांनी त्यावेळेला ठरवलं असेल आपण नक्कीच अकेला देवेंद्र म्हणतात तर काय करून दाखवू शकतो हे आपण करून दाखवूया आणि मगच बोलूया. कारण मी परत येणार, मी परत येणार यांच्या या घोषवाक्यावरती अनेक विनोद झाले, अनेक त्यांच्यावरती चेष्टा मस्करी झाली, परंतु शेवटी त्यांनी चांगल्या पद्धतीनं येऊन सुद्धा दाखवलेला आहे. अशा पद्धतीनं त्यांची ही जी कुंडलीचं विश्लेषण आहे, डिटेलमध्ये बघायला गेलं तर आपण जवळजवळ एक तासाचा हा व्हिडिओ होऊ शकतो, परंतु तितकी लोकांची पाहण्याची मानसिकता सुद्धा नसती आणि समजून घेण्याची तेवढी पात्रता सुद्धा नसती. त्यामुळे सोप्या भाषेमध्ये मी सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की आमच्याशी संपर्क करा अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती. नमस्कार.